पण वीस पंचवीस हजार रुपये लावतो नखऱ्यावर.
नखऱ्यावर.
हा, जिंकून पण जातो आम्ही.
ना जिंकून पण जातो.
<laughs> म्हणजे नखऱ्यानी भरपूर काही
प्रत्येक वेळेस जिंकून जातो.
हा,
बाबासाठी केलंय आतापर्यंत.
आता बाबाला लाख रुपये कमवून दिले.
केलं केलं.
नखऱ्यानी.
हा, नखऱ्याने
बघा मित्रांनो, एक बैल काय करू शकतो. तर बाबा काय सांगाल मग, आज लाख रुपये कमवून दिले, पर- प्रत्येक अड्ड्यामध्ये पण बोलतो नखऱ्या तुमच्यासाठी काही ना काही करतो.
बाबाला लाख रुपये कमवून दिले. बाबा पण वीस हजार रुपये लावून ना वीस हजार पंधरा हजार रुपये घेतो.
करतोच ना.
हा,
<laughs> बरोबर आहे बाबा, तुम्ही खुश आहात ना पण?
हा, खुश आहे आम्ही.
खुश. नाव काय?
नखऱ्या.
नखऱ्या. मित्रांनो बघा, टिटवाले गावचा नखऱ्या आला आपल्या मैदानामध्ये उसटण्याच्या, टिटवाला फलेगावचा.
तुम्हाला फलेगाव.
मित्रांनो बघा, फलेगावचा नखऱ्या आलेला आहे मैदानामध्ये. बघूया आता आपण इथं त्यांचे सहकारी पण आहेत. मित्रांनो या बैलाचं खूप सारे वैशिष्ट्य आहेत, ते त्यांच्याशी बोलू. भरपूर काल गाजवलेलं आहे मित्रांनो या नखऱ्यानी, आणि आज पण कदाचित उसटणे अड्ड्यामध्ये हा बैल गाजेल. मित्रांनो बघा, अड्ड्यात बैल आल्यानंतर सर्व काही व्यवस्थित करावं लागतं त्याच्यासाठी.
त्या गाडी गाडीला पण
छोटी छोटी डगरा होती ती पण काढली त्या तिथं, कारण जेणेकरता त्याला कुठल्या प्रकारचा त्रास नको. बघा त्याचा पाय नेमकीच त्या डगरावरच गेला असता. आता
टकल्याचा फोटो घ्या आमच्या.
ढिलू कर, ढिलू कर.
सहा फूट आहे तरी हो नाही, सहा फूट पण जास्त व्हायचे का
पाणी रे,
पाणी बघ, पाणी
चालू पाणी बघ.
बाटली बघ.
ये तू का
आम्हाला पण घाल लागतो ना.
पॉवरसाठी <laughs> थोडी थोडी एनर्जी येते ना मग.
बोटा आहे ना मोठी, तुझे नाही पेणार.
ते भरले ना.
बस बांधा.
घे ना.
बैल एकदम शांत वाटतंय. भारत बाकी नाही ना, पण आता मी उभा आहो तरी पण काय असं वाटत नाही.
शांत आहे, फक्त मालकाला शांत आहे, बाकी सगळ्यांना म्हणजे कोणालाच टच नाही करणार. पक्ष आला यो पक्ष्या.
एकच मालका शांत आहे बाकी अड्ड्यामध्ये जरा घरी सगळ्यांना माय आहे.
सोनेट या मालकाला नाही इसरी, त्याच्यावर पण वार करतो.
पोरीची व्हिडिओ द्यायला लागेल त्याला.
नमस्कार दादा, आपला फलेगावचा नखऱ्या आले आज उसाटणे अड्ड्यामध्ये, तर काय असणार आहे आजचं नियोजन?
नमस्कार. नेहमीप्रमाणे चांगलाच नियोजन असतो आणि मागच्या वेळीसारखा आपला फिक्स पायरा आहे, बलमा पायरा असतो आपल्याला. आज अ, थोडा पायऱ्याचं चेंजिंग वाटतो, अ, कच- क- कधी बच्चा असतो, पण आज काय दोन्ही बलमाच पळणार आहे.
बलमाच पडणार.
बलमा कुठला?
नारपोलीचा बलमा
नारकोलीचा बलमा.
नारकोलीचा बलमा, बरोबर आहे.
फिक्स पायरा आम्हाला.
तर आजचा यो नियोजन आहे तुमचा,
आजचा हा नियोजन आहे.
तोच तोच बलमा.
चालेल. नखऱ्याच्या बद्दल सांगा मला, आज नखऱ्या तुमच्या दावणीला किती वर्षापासून आहे?
खूप वर्ष झाले, पाच वर्ष झाले तरी पळतो.
पाच वर्ष झाले. पाच पाच वर्ष पूर्ण झाले.
पाच वर्ष
पाच वर्षे पूर्ण झाली. तुम्ही म्हणजे स्वतःचा घेतलाय का नखऱ्या, करारावर आहे काही?
नाही नाही नाही,
करावर
स्वतः स्वतःचा
घरचा आपला.
स्वतःच आहे.
स्वतःचा आहे ना.
स्वतःचा
आणि कुठ कोण मालकाचं नाव काय?
संजय शेठ आणि पप्पा शेठ, कुमारी
खुशाली संजय जाधव.
खुशाली सं हां, आणि
कुशाल संजय जाधव पल्लेगाव
यांच्या नावात पण
याच नावाने पलतो
याच नावाने पलते गाड्या.
हा, याच नाव
अड्ड्यामध्ये, हा नाव असतो. तर सांगा ना नखऱ्याचा इतिहास काय काय राहिला आतापर्यंत
काय इतिहास म्हणजे चांगला इतिहास घडवलाय आणि चांगल्या गाड्या तो
त्याच नाही पुरा दिवस घडवलाय त्याने, चांगला इतिहास घडवला.
गाड्या पण मारल्यात, टॉपच्या मारल्यात, बाईक पडल्या पण आम्ही.
मारतो, मोठ्या मोठ्या गाड्या त्यांनी टॉपच्या गाड्या मारलेल्या आहेत. अशाप्रमाणे पहिल्यापासून टॉपलाच पलतो बैल, एक नंबरमध्येच गाडी पलते आपली.
शरद सर्व
या वर्षी फक्त दोन गाड्या भरल्यात आम्ही,
या वर्षाचे दोन घर आहे.
या सीझनमध्ये दोन गाड्या पडल्यात फक्त.
दोन गाड्या भरल्या, बाकी सगळे गुलाला मध्ये.
आणि नखऱ्याच्या पायऱ्यामध्ये नेहमी यो नारकोलीचा
तो तो नारकोलीचा बलमा
नेहमीच नारपोलीचा बलमा
फिक्स फिक्स पायरा आहे तो,
हा फिक्स पायरा आहे.
फिक्स आहे.
तीन वर्ष तोच पळतोय.
कधी चेंज तीन वर्षापासून पलतोय तो, म्हणजे पाच वर्षाच्या करिअरमध्ये तीन वर्षाच्या करिअरमध्ये त्याचा नखऱ्याचा आणि
हा तीन वर्ष
बलमा
बलमाचा पायरा फिक्स आहे
आधी नखरे नखरे गाडी पलाची, आधी नखरे
नकऱ्या नकऱ्या एक
आधी नखऱ्या नखऱ्या पळाला एलकुनचा नखऱ्या, नंतर मग बच्चा टाकला,
नखरे गाडी पलाची आणि बच्चा
भंगारपारचा,
मग आता ह्यो फिक्स पायरा आहे.
हा फिक्स आहे.
आता हे फिक्स पायरा आहे.
हा ह्यो फिक्स पायरा आहे.
तर या पायऱ्याची गुलाला सांगा ना मग.
काय नाही, दोन्ही बैल सारखेच पळतात आणि दोन्हींचे नियोजन एकदम चांगलेच आहे.
चांगले नियोजन असतं तुमचं,
चांगले असं घरच्यासारखं संबंधित आपण
संबंध चांगले आहेत तुमचं,
शरद मोठाच करतो आम्ही.
बिन एक नंबरमध्ये पलतो बैल, बरोबर आहे.
एक नंबर मध्येच गाडी गाडी एक नंबर मध्येच पळते.
आणि बरोबर बोल दादा, नखऱ्या आज तुमच्या आयुष्यामध्ये आलेला आहे, तर काय चेंजेस झाले आज?
एक गोंड्याच्या वरती गाडी.
तुम्ही इतके जणांचा ग्रुप बसला इथं, तर
हे काहीच नाही अजून, भरपूर जण येणार,
अजून येणार आहे
आज
भरपूर जण,
खूप जण आहे,
अजून येणार आहे,
कमिटी
भरपूर
फॅमिली अजून आली नाही आहे,
लोक
जण येणार.
थोडी फॅमिली कमी आहे आता, गाडी झाली आहेत, बाकीची येत आहेत
येत
गाडी दुसरी गाडी घेऊन.
दुसरी गाडी घेऊन.
दुसरी गाडी पण येत आहे. मग काय कमवलं आज नखऱ्याला घेऊन तुम्ही?
कमवायचं नाही आपण पक्षी, आपण
भरपूर काय केलं
कमवायचं नाही काय
गुलालासाठी गेलतो. कमवायचं काय असं किती कमवलं असं काय कमवायचं नाही आपण.
कमवायचा म्हणजे मी पण पैशांचा विषय नाही विचारला तुम्हाला, तुमच्या तोंडातून मला ऐकायचा होता
आपलं नाव खूप
नाही, भरपूर
गुलाल.
बैलाने
भरपूर नाव नाव मोठा केला, नाव
नाव भरपूर.
बैलाने खूप मोठं नाव
मोठा केला.
बस बस
केला.
कुठे पण गेला ना, कुठे पण गेला तर नखऱ्याचं नाव करतात.
बस हेच पाहिजे
नखऱ्याचं नाव
नाव,
नखऱ्या कुठला?
नखऱ्या.
फलेगावचा.
पल्लेगावचा नखऱ्या
म्हणजे बस हा नाव कमवला.
दुसरा काही नाही विचारत.
नाव खूप कमवलं
बस हा तेवढा तेवढं नाव कमवलंय त्याने.
साताऱ्याला पण गाडी गेली, बैला कुठला?
बैलाने, नाव खूप कमवलं.
फलेगावचा नखऱ्या का, मग सोडून देतो.
आले तरी पण चार पाच लोक बघणार त्याच्याकडे, कुठला विचारणारच कुठला.
सातारा कराडला आपण.
नाही, बैल खूप सुंदर आहे आणि बैल बैलाकर आकर्षण खेचून जातो माणसाचा.
आणि बैलाची एक चांगली खासियत आहे म्हणजे जेवढी फाटी रुंद असेल तेवढं बैल स्पीडला पळेल.
लांबी लांबी
लांब
हा, तेवढी लांबी.
स्पीडला
तेवढा स्पीड.
म्हणजे नखरे आणि बलमा ही गाडी खूप स्पीडला पळतोय.
हा, खूप स्पीडला पळेल लांबीला.
लांबीला छोट्या
छोट्या पाठीमध्ये पळवीतच नाही गाडी,
छोट्या फाटीमध्ये गाडी
गाडीत पळते.
जेवढी लांबची पाठी असेल त्याच पाठीमध्ये पळवत.
पळणारच नाही, आम्ही स्वतःहून कॅन्सल करतो, कारण की मोठी बैल आहेत ते मोठ्या फाटीत पळायला पाहिजे. छोट्या बैलीत पळून काय फायदा नाही त्यांचा. मोठी बैल आहेत ना, मोठी फाटीमध्ये पळायला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर. मग दादा नखरेला किती दिवसामध्ये पळवता तुम्ही?
असं
हप्त्यातल्या दोन वेळा.
हप्त्यात
दोन हप्ते,
आ- आठवड्यातून दोन वेळा.
कारण की बैल फिटनेसमध्ये राहायला पाहिजे असं, त्याच्यामुळे दोन हप्त्यातले बोललो, एक हप्त्यातल्या दोन वेळा.
बरोबर. मग अ, दावणीला कसं आहे नखऱ्या घरी?
चांगला आहे, चांगला आहे.
कोणी पण हात लावू शकतो, पण आता मगाशी
लांबीला एकदम चांगला, कोणी पण लहान मुलं आपण
लहान मुलं
कोणीतरी बोललं दादा शिवाय.
लहान मुलं जास्त
त्याच्या शिंगावर पण असते तो बसते तशी, तो काहीच करत नाही घरी.
बरोबर.
फक्त इकडं आल्यावर जावा नाही का करू.
अड्ड्यामध्ये आल्यावर जरा ॲग्रेसिव्ह होतो तो.
जरा अड्ड्यात आला ना,
दुसरी
अजून काय सांगाल नखऱ्याविषयी? आज नखऱ्याने तुमचं नाव इतकं मोठा चर्चेत आणलं आहे. आज पाचशे पाच वर्षापासून नखरे तुमच्या जवळ आहे आणि प्रत्येक अड्ड्यामध्ये दिसतोय सुद्धा.
जवळ येते.
आठवड्यातून दोन वेळा तुम्ही त्याला पलवतात आणि आजचं नियोजन पण खूप चांगलं असेल तुमचा, कारण नखऱ्या हा, नखऱ्या म्हटलं तर अ, चर्चेचाच विषय असतो.
बिनजोरच खेळणार आम्ही. गाडी जमवून नाही आम्ही जम बिनजोरवर गाडी फिरवतो.
जमून गाडी होतच नाही त्याची.
तुम्ही नाव देता डायरेक्ट बिंजोरवर, नाव फिरवतात.
अड्ड्यात नाव असतो आपलं, नाव फिरवतो.
नाही, नाव फिरवतो आम्ही.
तर आज पण कोणाचं ना कोणाचं नाव फिरवाल
फिरवणार.
हा, फिरवणार.
<laughs> शंभर टक्के कोणाचं तरी. <laughs> बघूया बघू आज पण काय होणार आहे. अजून अं, नखऱ्याचा असा जुना इतिहास की कुठला आठवणीचा क्षण असा की त्या क्षणाला तुम्हाला वाटलं खरोखर नखऱ्या आपल्या दावणीला आला आणि आपलं भाग्य बदलून गेलं, काय सांगाल?
आमची एक गाडी मोठी गाडी झाली होती तिकडे पाटगावला, तिथे आणि हे तीन लाख ऐंशी हजारची गाडी झाली होती.
पाटगावला चार लाख ऐंशी हजार आहे. ऐंशी हजार
ती गाडी अं, पूर्ण अंतरात मारली होती, तर आम्हाला खूप आनंद झाला होता आणि आम्ही खूप जल्लोष केला होता.
ती सर्वात मोठी शर्यत आमची.
आमची सर्वात मोठी शर्यत.
म्हणजे आयुष्याचा सर्वात मोठा क्षण तो होता
हा, तोच मोठा
हा, आणि खूप
पाटगावला
क्षण आहे.
जल्लोष केला होता आम्ही, कारण की सगळे गावची लोक, पूर्ण गाव आला होता आमची शर्यत बघायला. ती मोठी शर्यत होती.
आणि ती झाली आणि तो गुलाल पण झाला तुमचा,
झाली. हा,
हो, गुलाब
अंतरात गाडी झाली ती.
गुलाल झाला.
आणि
चार लाख ऐंशी हजाराची शरद होती.
आणि दादाने आता उल्लेख केला साताऱ्याला गेल्यावर पण नखऱ्याचं नाव ऐकून लोक,
नाव आहे.
ऐकतो.
मग सांगा ना साताऱ्याचा विषय काय असेल तो.
सातारा एकच टाइम गेलेलो आम्ही बिनजोडचे.
एकच टाइम गेलतो आता मान भारत केसरी तिथे, आणि तिथे आमचा दुसरा सुद्धा बैल आहे सुंदर म्हणून, त्याने तिथे गाडी मिळाली होती त्याला
गाडी आणलेली आम्ही.
बाईक बाईक घेऊन गटपासला.
गटपास. हा, गटपासला गाडी झाली.
गटपासला
गटपत झाला.
हा, तिथे सुद्धा त्याने नाव केलं होतं सुंदरने.
सुंदर आणि नखऱ्याला पण नेलता तुम्ही.
हो,
नकरा नखऱ्याची गाडी पडली.
हा, नखऱ्याला पण नेला होता. हा, तिथे नखऱ्याची गाडी थोडीशी मागे राहिली म्हणून ती पडली आणि मग सुंदरने गटपास केला.
सुंदरने गटपास केला. मग नखऱ्याला आता आपण बिंजोरलाच इथे पलवता का?
बिंजोडला.
बिंजोरला, बिंजोर. तो बिंजोरलाच
हा, बिंजोड.
त्याच्या पु पुढं नाही पाठवता तुम्हाला,
बिंजोरचाच बादशाह आहे तो.
नाही,
कारण बिंजोरचा एक पण चांगलं नाव सुद्धा आहे नखऱ्याला. कारण अड्ड्यामध्ये आल्यावर तुम्ही म्हणता आता चर्च
तिकडे साताऱ्याला शॉर्ट पाटी असल्यामुळे आम्ही खेळत नाही, त्याला लांब पाटी असतो.
हा,
खेळत पण नाही आणि त्याला नेल्यावर, बाहेर नेल्यावर तो खात पण नाही.
हो ना,
तो खात नाही जास्त. त्याचं एक वैशिष्ट्य आहे,
बसत पण नाही, बसत पण नाही तो.
म्हणजे हवामान चेंजिंग झाल्यावर त्याच्यामध्ये चेंजिंग होतं.
तो पाणी सुद्धा पित नाही.
नाही, पाणी पण पित नाही, काय नाही.
पाणी पण पित.
या ना बाबा, इथं बसाय ना, थोडीशी माहिती द्या ना.
बाबा बसा बाबा.
बाबा नवीन.
नाही, बाबा नियोजन करतो ना.
या इकडे या.
बाबाला बाबा बघ, सांगू बघा
काय नाही भाऊ, बाबा
बाबा तुम्ही सांगा, जुना अनुभव आम्हाला ऐकायला मजा येईल थोडा, लोकांपर्यंत पण एक चांगल्या भावना पोहोचतील
नाही, तुम्ही सांगा.
कसा तुला वाटतं
जुन्या.
कसा वाटतंय आज?
सध्या आलं मजा असा बोल ना तू.
काय सांगाल आज नखऱ्याला घेऊन आले उसाटणे अड्ड्यामध्ये?
हा, बोल बोल ना, तिकडे बघ ना.
नाही नाही, तुम्हीच बोला हो, तुम्हीच बोला.
बोला बोला बोला.
दोन शब्द बोल ना, दोन शब्द. कसं वाटतं तुला आले असा शर्तीना?
असं
नकऱ्या बरोबर आला आम्ही खुश असतो.
खुश एकदम.
जिथं जाईल तिथं आम्ही गुलाल घेतो.
बाप बाबा पण वीस पंचवीस हजार रुपये लावतो नखऱ्यावर.
लावतो
नखऱ्यावर
हा, जिंकून पण जातो आम्ही.
ना जिंकून पण जातो, प्रत्येक वेळेस जिंकून जातो.
<laughs> म्हणजे नखऱ्यानी भरपूर काही बाबासाठी केलंय आतापर्यंत
हा, केलं केलं
आता बाबाला लाख रुपये कमवून दिले.
नखऱ्यानी.
हा, नखऱ्याने
बघा मित्रांनो, एक बैल काय करू शकतो. तर बाबा काय सांगाल मग, आज लाख रुपये कमवून दिले, पर- प्रत्येक अड्ड्यामध्ये पण बोलतो नखऱ्या तुमच्यासाठी काही ना काही करतो.
बाबाला लाख रुपये कमवून दिले. बाबा पण वीस हजार रुपये लावून ना वीस हजार पंधरा हजार रुपये घेतो.
करतोच ना.
हा
<laughs> बरोबर आहे बाबा, तुम्ही खुश आहात ना? पण खुश आहात.
हा, खुश आहे आम्ही.
तर अजून तुम्हाला क- नियोजन कोण करतो नखऱ्याचा?
हे सुट्टी मेकर आहेत आमचे, अमित दादा सुट्टी मेकर आहेत.
यो अमित बघ ना इकडे.
दादा सुट्टीचा काय सांगाल, नखऱ्याची सुट्टी कसं आहे सुट्टीला नखरे?
तिला दोन उड्या कमी,
नकरा सुटते.
हा, दोन उड्या कमी.
नंतर वटक मारतो.
ओव्हरटेक मारतो. तुम्ही काय सांगाल?
सुट्टी बेकर आपला दिनेश जाधव आणि अमित तारमणे.
आणि आम्ही
अमित आहे.
तारपडे.
तर सध्या अमित थोडा दुखापतीमध्ये आहे म्हणून तो सुट्टी करत नाही.
तारमळे तारमळे.
आता मागच्या वेळेस तिथे अड्डा झाला ना, तिथे तो पडला.
आता हे जुना जुना
उसाटण्याला या शेलूला शेलूला
हा, आता जुने अनुभववाले सुट्टी करतात, ब- त्यांच्या प्रमाणे पण चांगली सुट्टी होते.
दादा काय सांगाल जुना अनुभव तुमचा सुट्टीला?
जुना अनुभव म्हणजे सुट्टीला बैल सोडतानाच पहिली गाडी सुटली पाहिजे आपली, असं नियोजन पाहिजे.
आणि स्पीडला कसं आहे खालून?
खालून स्पीडला भरपूर स्पीड आहे, पुढं भरपूर स्पीड आहे
पुढं लय, पुढं जास्त स्पीड आहे.
पण मध्ये ओव्हरटॅक करतो बाई
जास्त.
देवावर
चांगला, फुल ओव्हरटॅक.
म्हणजे गाडी तुमची पाठी राहिली तरी मध्ये मध्ये येऊन तो गाडी पुरं काढतोच.
हा, पुढे ओव्हरटेक कर, ओव्हरटेक करणार.
मध्ये पूर्ण गाडी ओढतो तो.
आणि बलमाचा विषय घेतो मी, बलमा असला तरी पण का कुठला पण बैल असला तरी पण
कुठला पण बैल असला तरी
कुठला बैल असला
ही एक खासियत म्हणजे नखऱ्याची,
दुसऱ्या बैलाला कुठलीच दुखापत करून देणार नाही, चांगलाच निघेल एकदम.
जेवढी पाठी लांब लांब असेल तेवढी,
बाहेर गाडी जाणार नाही.
काय बाहेर वगैरे जायचा काय प्रॉब्लेम नाही त्याला.
बाहेर गे जाऊनच देणार
सीधा घेऊन
जेवढी पाठी लांब असेल तेवढी पाठी
चांगले
चांगली.
चांगली.
चांगले.
असं आहे. कारण त्याचा पल्ला पण मोठा आहे, कारण त्याला हाईटच तितकी आहे, त्याच्यावरून दिसतो ना त्याला लांब पाठीच पाहिजे.
शॉर्ट पार्टी नाही पलत, पल्ल्यालाच मोठे.
शॉ शॉर्ट पाठीमध्ये तो पल्ल्याच्या याच्या दिसत नाही. अजून काय सांगाल नखऱ्याविषयी? कारण नखऱ्याचा आज भरपूर वर्षाचा अनुभव घेऊन तुम्ही प्रत्येक अड्ड्यामध्ये अड्डे गाजवतात. आणि उसटण्या अड्ड्यामध्ये किती वेळा पळाली नखरा आपल्या?
खूप वेळे गाडी लय वेळे गाडी पडली.
उसाटण्यावाल्याला लय लय बोनिवली पाटगाव
उसटणं आणि या
पाटगाव तीन अड्डे खूप फेमस आहेत त्याच्या.
तिन्ही अड्डे गुलाल पलत नाही.
गुलालात जातं बाई.
हा, गुलाल
आता मध्ये मध्ये एक तुम्हाला बातमी सांगतो का, त्याला कोण जोडत झाला नव्हता. मेनबत झाला पाटगावला होता, तिथे कोण जोडत नव्हता झाला त्याला.
म्हणजे तुम्ही नाव दिलता का
नाव दिलता लास्ट पर्यंत नाव होता, सात आठ वाजेपर्यंत आम्ही अड्ड्यात होतो, तिथे
सांगून?
तीन गोट्यांच्या नाव होतं.
जोड नाही झाला आम्हाला. तीन गोंड्यांच्यावर नाव होता.
का बरं असं का?
का आता काय माहित.
कोणी दिलं
म्हणजे त्याची दहशत आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हा, दहशत आहे.
बरोबर, चांगली गोष्ट आहे. पण अं, चांगला आहे, आज नखऱ्या पळतोय, खूप चांगला आहे. आता आज आले, आता आता तुमचा बलमा पण येणार आहे थोड्या टायमामध्ये
यांक्या
हो, आल्या असतील, रस्त्याला असतील, त्यांना सुद्धा लांबचा पल्ला आहे.
रस्त्याला.
अं, तिकडून पनवेल साईडून यायला लागतो त्यांना,
हो, बरोबर आहे.
आता महबूबची शर्यत होती आता बोनिवली.
थोडं लांब वाटतो. आता महबूबची शरत होती आमची, थोड्या कारणास्तव आमची काही झाली ती
थोडी गा- गाडी पडली.
गाडी पडली, घसरली झाली.
तुमची गाडी पडली का?
हा,
हा, मोठी गाडी होती ती समोरची.
हम्म.
एक लाख ऐंशी हजार शर्यत होती.
हा, त्या दिवशी होती ना, मी घेतलेली वाटतं त्यांची मुलाखत तेव्हा. हा, योच वाटतं नखरेच होता वाटतं. बरोबर बरोबर आहे.
नकऱ्यात होता आज ना.
थोड्या फरकामध्ये गाडी गेली का खाली?
हा, थोड्याफार.
चालेल चालेल दादा, आजचा अड्डा पण गाजवा तुम्ही. आणि बैलावर खूप प्रेम आहे तुमचा दिसतोय खरोखर. आज इतका एवढी जण अजून बोलतो येतील, याच्यामध्ये अजून भरपूर ॲड होणार आहेत.
नाही, अजून दोन गाड्या बाकी आहेत.
दोन गाड्या बाकी आहेत.
एक स्कॉर्पिओ बाकी आहे, एक स्विफ्ट डिझायर बाकी आहे.
हा, ट्यूब ब्लेझर.
बरोबर, चालेल. धन्यवाद दादा तुम्ही जी पण, आणि आज गुलाल घ्या.
हो, चालेल, धन्यवाद.